कोकाटे सारखे कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभले हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अतिशय महत्त्वाच्या अधिवेशन काळामध्ये कोकाटे जर रम्मी खेळत असतील तर त्यांना कृषी मंत्री म्हणायचं की रम्मी मंत्री म्हणायचं? तात्काळ कृषी मंत्री कोकाटेंचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना असणारं रम्मी खेळण्यासाठी घरी बसवलं पाहिजे. मी राज्य सरकारला आव्हान करतोय की शेतकऱ्यांची थट्टा थांबवा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तुम्ही बोलत नाहीत आणि कृषी मंत्री मात्र पत्त्या मोबाईलमध्ये पत्त्या खेळतोय. त्याच अधिवेशनामध्ये ऑनलाईन रम्मीच्या गेममुळे अनेकांनी आत्महत्या केल्याचं त्या ठिकाणी जाहीर झालंय. महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन रम्मीमधून अनेकांचे बळी चाललेत आणि त्याला जर मंत्रीच बळ देत असेल तर आणखी काय राहिलं? अधिवेशन काळामध्ये शेतकऱ्यांवर कसलाही मुद्दा कृषी मंत्र्यांनी मांडला नाही आणि रम्मी मात्र ते खेळत राहिले. त्याच्यामुळे तात्काळ कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. वाईट वाटतंय की महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यात अहवाल आहे की 700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, पण त्याचं कुणालाही काही घेणं देणं नाही. आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाहीत, आम्ही रम्मी खेळू, ही असणारी एक प्रकारे थट्टा आहे आणि याचा आम्ही निषेध करतो. कोकाटे सारखे कृषी मंत्री महाराष्ट्राला लाभले हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.